नगरमध्ये होणाऱ्या सतराव्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते झालं यावेळी मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील खजिनदार मंगल पांडे राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे उपाध्यक्ष जयंत वाघ आदी उपस्थित होते वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात मॅट वर ही स्पर्धा दिनांक एकवीस मार्च ते चोवीस मार्च या कालावधीत पार पडणार बोध चिन्हाचं अनावरण झालं उपस्थित असणारे पद्मश्री पोपटरावजी पवार शशिकांतजी गाडे व सर्व पदाधिकारी कबड्डी संघटनेचे उपस्थित होते यानिमित्ताने महाराष्ट्रातील उत्कृष्ट असे खेळाडू यांची संघनिवड चाचणी देखील या ठिकाणी सुरू आहे या स्पर्धेच्या निमित्ताने अहमदनगरचा एक वेगळाही अशी ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होईल असा हा आपण प्रयत्न करत आहोत आणि निश्चितच ही बाब आपल्या शहरासाठी गौरवाची आहे सर्व खेळाडूंडा અમદનગર મહાનગરપાલિકાच्या, માજાવતીને વ જિલ્લા ક્રીડા સંઘનેચા વતીને, ફૌષિક કબડ્ડી સંઘનેચા વતીને હાર્દિક શુભકામના. આ ખેલ ભારતીય વરિષ્ઠ ગઠ 77મી કબડ્ડી 77મી કબડ્ડી સ્પર્ધા નગરમદે હોતા આયાચા નગરકરાચા દ્રષ્ટિએ ખૂબ ગૌરવાચે બાબ છે. આ જિલ્લા કબડ્ડી એસોસિએશન છે સચિવ શ્રી શંજી ગાડે સર यांच्या વિશેષ પ્રયત્નાતoon नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे यातून मुलांना आणि मुलींनासुद्धा शालेय स्तरापासून तर वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे म्हणून हे आपल्या नगरकराच्या दृष्टीने सत्तारा सत् सत्तरावी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे वाड्या पार्क या मैदानावर पार पाडणार आहे म्हणून या स्पर्धेला बोधचिन्ह हवं म्हणून आज या ठिकाणी भिडू हे बोधचिन्ह आणि या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार आणि महापालिकेचे आयुक्त जावळेसाहेब आणि खो खोचे राष्ट्रीय खेळाडू अशोक पितळे या तिघांच्या हस्ते या बोधचिन्हाचं अनावरण या ठिकाणी पार पडलेलं आहे म्हणजे प्रत्येक स्पर्धेला बोधचिन्ह असतं तसं या स्पर्धेला काळवीट हे बोधचिन्ह आपण अनावरण केलेलं आहे काळवीटचा अर्थ चापडई फुल देणं आक्रमकता लवचिकता हुशारी आज मध्ये ते सर्व आहे म्हणून हे बोच नामे त्या ठिकाणी निवडले या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या कबड्डी संघाचं सराव शिबिर चालू आहे जवळपास राज्यातून तीस खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत उद्या सकाळी या तीस खेळाडूतून अंतिम बारा जणांचा संघ निवडला जाणार आहे यामध्ये अनेक प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत या स्पर्धेच्या दरम्यान जवळपास संपूर्ण भारतातून दोनशे पन्नासपेक्षा जास्त प्रो कबड्डी खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहे आणि त्या सर्व खेळाडूंचा खेळ खेड़ पाहण्याची संधी नगरच्या क्रीडारसिकांना त्याचप्रमाणे नवोदित जे कबड्डीचे खेळाडू आहेत त्यांना हा योग येणार आहे यावेळी दादासाहेब आव्हाड क्रीडा प्रशिक्षक खुरांगे अजय पवार प्रकाश बोर्डे प्राध्यापक राव कुराडे विजय मिस्किन एम पी कसरे आदी उपस्थित होते महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर